टोमॅटो भुगी दहा रुपये भाव, दहा रुपये किलो. राजमा भाव तीस रुपये, वांग भाव पंचवीस रुपये, टोमॅटो भाव वीस रुपये, दोडका भाव पस्तीस रुपये, फ्लावर भाव वीस रुपये, वाटाणा भाव ऐंशी रुपये. आज पावसामुळे गिराईक कमी आहे, माल हळूहळू संपतात आहे. मीडियम साईज टोमॅटो भाव वीस रुपये, गवार भाव पस्तीस रुपये, काळावाल भाव सत्तावीस रुपये, दोडका भाव पंचवीस रुपये, काळावाल भाव पंचवीस रुपये, गवार भाव तीस रुपये, चवळी भाव पंचवीस रुपये, भेंडी भाव वीस रुपये, टोमॅटो भाव तीस रुपये, कारलं भाव पंचवीस रुपये, मिरची भाव पन्नास रुपये, पन्नास रुपये किलो मिरची. सुपर टोमॅटो भाव तेहतीस रुपये, मोठी साईज भुगी भाव वीस रुपये, टोमॅटो भाव सत्तावीस रुपये, काकडी भाव अकरा रुपये, अकरा रुपये किलो काकडी. नमस्कार.
नमस्कार.
अ, काय गेल्या पालेभाज्या आज? मेथ्या काय झाल्या?
मेथ्या सात ते दहा,
सात ते दहा. कोथिंबिरी दोन ते चार.
कोथिंबीर दोन ते चार,
शेपू
शेपू दोन ते तीन, हो,
दोन ते तीन, दोन तीन रुपये फक्त शेपू. मुळा
मुळा अ, सहा ते दहा,
सहा ते दहा. पालक
पालक अ, चार ते सहा, कांदापात अ, पाच ते दहा.
कांदापात पाच ते दहा. बाकी काय? प पुदिना आणि अ, पुदिना कढीपत्ता.
आज अ, पुदिना पाच रुपये गड्डी, कढीपत्ता पाच रुपये गड्डी. आज मालाची आवक अ, जास्त पण होती आणि पावसामुळे गिराईक नव्हतं, त्याच्यामुळे माल बरेचसे खपले नाहीत.
पावसामुळं तिकडे तरकारीचे पण माल संपले नाही.
तरकारीचे पण माल राहिलेले आहेत.
बरोबर, पाऊस जास्त आहे सकाळपासून आज.
हो, खूप पाऊस आहे आज.
चालतं, धन्यवाद.